महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki bahini योजनेची एक अतिशय महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. मोठी ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर ही अपडेट खुशखबर आहे, काहींसाठी बॅड न्यूज आहे. आता महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जी काही अपडेट आलेली आहे तर ती लाडकी बहीणच्या पैशांसंदर्भात आलेली आहे. आता लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहे तर ते नऊ वाजता येण्याबाबतची अपडेट खुशखबर आलेली आहे. तर आज नऊ वाजेपासूनच प्रचंड महिला उमेदवारांना, प्रचंड आपल्या लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत, त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर ही संपूर्ण अपडेट काय आहे, नऊ वाजेपर्यंत पैसे येणार आहेत किंवा नाही, आणि महत्त्वाचं म्हणजे बॅड न्यूज काय आहे, गुड न्यूज काय आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. काही महिला उमेदवारांसाठी, माता बहिणींसाठी बॅड न्यूज आहे, त्यांच्याकडनं लाडकी बहिणीचे पैसे वसूल केले जाणार आहेत आणि त्यांचा फॉर्म देखील रद्द होणार आहे. आता ही संपूर्ण भानगड काय, याच्यामध्ये महत्त्वाचा जो काही निर्णय झालेला आहे त्याच्यामध्ये एक खुशखबर आहे आणि एक बॅड न्यूज आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला पाहायचं आहे की कोणत्या महिला उमेदवारांना याचा धक्का बसणार आहे. दहा लाख, जवळपास दहा लाख महिला उमेदवारांना या गोष्टीचा धक्का बसणार आहे, त्यांच्याकडनं पैसे वसूल केले जाणार आहेत. आता संपूर्ण अपडेट काय डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं सर्व माता आणि बहिणींनी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि जर का चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला फक्त आपली एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आताच्या आता जास्तीत जास्त शेअर करा सर्व आपल्या माता आणि बहिणींपर्यंत. तर बघा, लाडकी बहीण योजनेची जी काही अपडेट आहे ती सगळ्यात अगोदरची काय आहे की ज्या काही माता आणि बहिणींना पैसे तीन हजार रुपये मिळालेले आहेत आतापर्यंत, त्यांना आता फक्त या तिसऱ्या हप्त्यामध्ये जवळपास पंधराशे रुपये भेटणार आहे. आता नेमकी अपडेट काय ते मी तुम्हाला सर्व दाखवतो. तर समोर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की ज्या महिलांनी चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून अर्ज केला आहे त्या महिलांच्या खात्यावर चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. आता ज्यांनी चौदा ऑगस्टपासून समोर अर्ज केलेला आहे त्यांना चार हजार पाचशे रुपये भेटणार आहेत, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात की पहिल्या टप्प्यामध्ये ऐंशी लाख महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये पाठवलेले आहेत. ऐंशी लाख आपल्या ज्या काही माता बहिणी त्यांच्या खात्यावर तीन लाख तीन या ठिकाणी तीन हजार रुपये पाठवलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर सोळा लाख महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. ज्यांचं डी बी टी बाकी होतं, आधार लिंकिंग बाकी होतं, त्यांचंसुद्धा अशा सोळा लाख ज्या काही आपल्या माता बहिणी त्यांच्या खात्यावरती पैसे पाठवण्यात आलेले आहेत. जे लाभार्थी ऑगस्ट महिन्यानंतर नोंदणी करतील त्यांच्या खात्यावर तीन महिन्यांचा लाभ म्हणजे चार हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत, अशी अपडेट याच्यामधून समोर आलेली आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, समोर पहिल्या दोन महिन्यांचा लाभ मिळालेल्या महिलांना आता मात्र पंधराशे रुपयेच भेटणार आहे. अगोदर ज्यांना तीन हजार रुपये भेटलेले म्हणजे दोन महिन्याचे पैसे त्यांना आता फक्त पंधराशेच रुपये भेटणार आहे, असा देखील या ठिकाणी ही अपडेट आहे पैशांसंदर्भात. तर आज नऊ वाजता पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. याबाबतीत निर्णय काय आहे, आदेश काय आहे, तात्काळ अपडेट काय आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी जे काय एक अपडेट होती, तर बघा या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे काही सुट्ट्या असतात, हॉलिडे होत्यात, त्याच्यामुळे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नव्हते. भरपूर माता बहिणींचे प्रश्न होते. तर बघा, आज फायनली नऊ वाजता सर्व माता आणि बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर तुम्हाला तुमचं बँक अकाउंट चेक करायचं आहे. नऊ वाजता फिक्स तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे. तुम्हाला एस एम एस आलेला असेल लाडक्या बहिणीचा, तो सर्व माता बहिणींना चेक करायचा आहे. आणि ज्यांना पैसे नाही आलेले तर त्यांना काय करायचं आहे, त्यांना हेल्पलाईन नंबरवरती फोन करायचा आहे. बँकेमध्ये बघा, बँकवाल्यांना सुद्धा सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. तात्काळ पैसे या ठिकाणी महिला उमेदवारांच्या अकाउंटमध्ये पाठवण्यात आलेले आहेत म्हणून. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नसतील किंवा असतील हे चेक करायचं असेल तर तुम्हाला बॅलन्स इन्क्वायरी नंबर या ठिकाणी फोन करायचा आहे, त्याच्या थ्रू तुम्ही चेक करू शकता तुम्हाला पैसे आले किंवा नाही. तर हा तुमच्याजवळ उपाय आहे. ज्यांना पैसे आलेले नाही आहेत त्यांना जर काही काम पेंडिंग आहे तर ते काम पेंडिंग करा, तात्काळ पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तर सर्व माता आणि बहिणींना या ठिकाणी मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्हाला पैसे बँक अकाउंटमध्ये तुमचे आलेले आहेत, तुम्हाला बँक अकाउंट चेक करायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कोणाला या ठिकाणी कोणासाठी बॅड न्यूज आहे, बॅड निर्णय, सॅड निर्णय काय घेण्यात आलेला आहे. तर बघा, ज्यांनी चुकीचा फॉर्म भरलेला होता अशा बहिणींचा फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पैशांची वसुली कशी केली जाणार आहे, तर ज्या महिला उमेदवारांनी गांधी योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा महिला उमेदवारांना तीन हजार रुपये अगोदर भेटलेले. म्हणजे या ठिकाणी सांगण्याचा मुद्दा काय की तुम्हाला जर त्या योजनेचा तुम्ही लाभ घेताय तर लाडक्या बहिणीचा लाभ तुम्हाला भेटू शकत नाही. अगोदर जरी तुम्हाला पैसे जरी आलेले तर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की आता तुमच्या फॉर्मची छाननी सुरू आहे आणि तो फॉर्म बाद होऊन जाईल आणि तुमच्याकडनं पैशांची वसुलीसुद्धा केली जाणार आहे, अशी सुद्धा या ठिकाणी अपडेट आलेली आहे, असा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. तर ही काही महिला उमेदवारांसाठी जवळपास दहा लाख महिला उमेदवारांसाठी सॅड न्यूज आहे. तर लक्षात घ्या, मेन म्हणजे सांगण्याचा हाच मुद्दा होता. ज्यांचा फॉर्म बाकी असेल भरायचा त्यांनी भरा, ज्यांचे कामं पेंडिंग असतील त्यांनी या ठिकाणी कामं पूर्ण करा आणि स्वतःचा अकाउंट चेक करा, तुम्हाला पैसे आलेले असतील. सर्व माता आणि बहिणींना या ठिकाणी हे या ठिकाणी खुशखबर आहे. I hope video आवडलेला असेल लाईक करा, पैसे चेक करून घ्या बँक अकाउंटमध्ये, काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.